काँग्रेस परळीमध्ये स्वबळावर लढणार असं चित्र स्पष्ट झालं. राहुलजी सोनवणे माझ्यासोबत आहेत. काय काँग्रेसनं नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज दाखल केलाय, आघाडी होणार की नाही?
नाही, आघाडी व्हावी हा आमचा प्रामाणिकपणे प्रयत्न होता. आमची अजूनसुद्धा शरद पवार गटाला नम्रतेची विनंती अशी असणार आहे की आम्ही लोकसभेला तुम्हाला मदत केली, विधानसभेला तुम्हाला मदत केली आणि मग यावेळेस नगरपालिकेला काँग्रेस हक्कदार आहे आणि तुम्ही तुमच्या पक्षातील नसताना सुद्धा आयात उमेदवार करून तुम्ही हे निवडणूक लढताय. त्याच्यापेक्षा आमच्या बहादूरबाई जे गेले 20 वर्ष झालं या परळी शहराचे प्रश्न मांडतायत, सर्वसामान्यांच्या घरापर्यंत पोचलेत, घरादारापर्यंत गेलेत, त्यांना संधी दिली पाहिजे आणि मोठ्या मनानं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने काँग्रेसच्या पाठीशी असलं पाहिजे. अजून वेळ गेलेली नाही, आम्ही तयार आहोत, आम्ही बसायला तयार आहोत, चर्चा करायला तयार आहोत, पण आम्ही नगराध्यक्ष पदावर ठाम आहोत, त्याच्यामध्ये कुठलेही कॉम्प्रोमाइज होणार नाही.
तुम्ही तर स्वबळावरचा नारा जो आहे तो पकडलाय, मात्र काहीतरी आमची चर्चा होईल, मनधरणी होईल, नाराजी दूर होईल असं काल शरदचंद्र पवार पक्षाचे जे खासदार आहेत बजरंग सोनवणे यांनी म्हटलंय. त्यांच्या त्या वक्तव्याकडे कसं?
त्यांचं वक्तव्य त्यांना, कारण की आम्ही आघाडी म्हणून लढलो होतो, लोकसभेला लढलो होतो, विधानसभेला लढलो होतो, त्यामुळे त्यांचं त्या असं बोलणं त्यांच्या पर्यायाने ते योग्य आहे. पण आघाडी आता इथं स्वतंत्र आम्हाला लढावं लागतं आहे, कारण की ते अध्यक्षपद ते सोडू इच्छित नाहीत. अध्यक्षपद सोडल्यानंतर विचार होऊ शकतो, पण आता 3 वाजेपर्यंत AB form जोडल्यानंतर मग हा शक्यताही पण ते कमी होऊन जाईल.
काय दोन्ही राष्ट्रवादी आंबेजोगाईमध्ये एकत्रीकरण येऊन लढतायत, तुम्ही कसं पाहता?
नाही, मग हेच ना, ज्या वेळेस म्हणजे माझं हेच म्हणणं आहे की राष्ट्रवादी शरद पवार गट नेहमी काँग्रेसची मदत घेतो. आंबेजोगाईमध्ये तेच झालं, परळीमध्ये तेच झालं. मग तुमच्या सोयीनुसार तुम्ही युत्या करता, अभद्र युत्या करता. मग काँग्रेस तर तुमचा समविचारी पक्ष आहे, तुमच्या सोबत आहे, काम करतोय आणि तुम्हाला त्यांनी रिझल्ट दिला लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये, त्यामुळं यावेळेस काँग्रेसच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे असं मी राष्ट्रवादी
नगराध्यक्ष पदाचा जो उमेदवारी अर्ज जो आहे तो विड्रॉल होणार नाही?
आमचा काँग्रेस पक्षाचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार विड्रॉल होणार नाही. सर्वसामान्यांचा चेहरा आम्ही इथं काँग्रेस पक्षाने दिलेला आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये कुठलीही कॉम्प्रोमाइज होणार नाही.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर स्वबळावरला नारा जो आहे तो परळीमध्ये आपल्याला काँग्रेसचा पाहायला मिळतोय. आणखी नवीन अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Surya media, Beed, Parli.